तर आज रविवार आहे आणि निखिल बुक्का फाईट आणि वातावरण टाईट विषय निखिलचा.
सकाळपासून 7 वाजल्यापासून केस कापतो.
केस कापायला आलाय म्हणजे आज हाय घालला एक 5-6 हजारचा. रोज व्हिडिओ बघतात, जतवर आल्यात सांगलीमध्ये राहायला, तर असं सपोर्ट करा. तर कसं काय बघून Sampla ki vishy स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण डायरेक्ट आवरून चाललोय मिरजेमध्ये. कारण काय विचार सांगा बरं, परत आणि होम थिएटर घेऊन आपल्याला मिरजेत जायचं आहे. कारण हे होम थिएटर काय आजच्या वर्षभरात काय होत नाही आहे. डायरेक्ट दिवाळीला काय तर नवीन गेम आले निखिलला, पण जरा खडकी झाला आहे. तर डायरेक्ट मिरजेमध्ये चाललोय. तर भाऊ व्हिडिओ भारी होणार आहे हो, कारण आम्ही कोल्हापूरला जाणार आहे दुपारनंतर, नाहीतर आता एक थोड्या वेळानंतर जाणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा. चला, होम थिएटर करायच्या आधी आम्ही आलोय मिरजेत बस स्टँडवरती, कारण शंभूला सोडायचं आहे. तो जाणार आहे गावाला. कुठल्या गावाला जाणार आहेस रे? धाराशिवला जाणार आहे. मग त्याला सोडून मग आम्ही जाणार आहे ते होम थिएटरचं करायला. तर चला. वाईल्ड रे आहे ना हो? कुठला गाव? तिकडे मागे राहतो. तर आता आले बनाना शेक प्यायला आणि निखिल घेणार आहे पिस्ता शेक. बघूया आता इथे क्वालिटी मिळते, बरोबर मिरजेमध्येच आहे. सस्ते तुझ्याकडे लगेच येतात. विचार पैसा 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 पाहिला असेल त्यांना. तर मिरजेतलं झालंय सगळं आता. आणि जाताना जरा कानातलं जरा हे काढलो, कारण जरासं घाण अडकलेली जरा हे ट्रॅव्हलिंग तीन करून. तर आता डायरेक्ट घराकडे चाललोय. मिरजेत सगळं झाले. होम थिएटर काय त्यांनी 2-3 दिवसात येतो म्हटल्यात. आपल्याला एक अर्जंटमध्ये कॉल आलाय, कारण तिकडे शूटला जायचं आहे, ते म्हणजे महादेवनगरला. इथनं काय एक 12-13 किलोमीटर आहे महादेवनगर. तर तिथं जाऊन एकाची रील करायची कपडा दुकानाची, कारण आज आणि उद्या हे लास्ट दिवस आहे. ह्याच्यामध्येच काय आहे काय तिथनं काय पुढं काय विषय नाही, तिथं गपच बसायला लागते. तर चला जाऊया. गाडी पहिला ही कार्तिकला देतो आणि माझी गाडी कार्तिककडे आहे, ती गाडी घेतो आणि मग तिथं जातो डायरेक्ट 80 5. तर चला, इथं कार्तिक आहे, ती माझी गाडी आहे, ती गाडी घेतो आता. आण रे किल्ली. बघूया आता. तर मित्रांनो आजचं आपलं शूट इथलंच आहे, RP main share मधलं. तर बघूया आता इथं काय काय कपडे आहेत. तर चला. तर विषय काय झालाय, सगळं शूट झालंय आता इथलं. म्हणजे लय एकदम कमी प्राइसमध्ये शर्ट पॅन्ट तीन लावलाय, म्हणजे 1000 रुपयाला 3 लावलाय आणि 2000ला 4 पॅन्टी लावलाय. तर असा विषय आहे, तिथलं शूट घेतलं आता सगळं. तर इथं डायरेक्ट आम्ही चाललोय जेवायला, म्हणजे फक्त 100 रुपये ताटा तिथं चाललोय. कारण विषय काय, जेवण काय सगळीकडे मिळते, फक्त रेटनुसार चालायचं असते, काय विषय नाही. तर चला.
हे करा डिझाईन. तर विषय काय झालाय, आलो आता इथं जेवायला महालक्ष्मी हॉटेलमध्ये. तर इथं चिकन ताट घेतलेलं आहे, एक दोन चिकन ताट घेतले मला निखिलला.
काय करायचं गाडीकडे?
तर टेस्ट पण इथं लय भारी आहे.
सांगलीवर आलोय.
मी आधी जेवायचो जेव्हा इथं कामाला होतो म्हणे, आधी मी इथं कामाला होतो मागच एका एजन्सीमध्ये, तेव्हा इथं सारखं जेवायला यायचो, आवडत होतं मला जेवण.
कुठलं बुटाचं ना?
तर तेव्हा 100 रुपये ताट होतं, आता 120 ताट गेले.
बुटाचं विचारलाय की काय दर नाही ना.
तर बघूया चला आता काय काय विषय. तर आलं आपलं जेवण, रोटी आणि पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि चिकन आणि कांदा आणि लिंबू. तर बघूया आता चला टेस्ट कशी आहे.
सगळे हॉटेलवाले मिळून याच्यावरती हे करायचं वाटतं.
बघ की.
ते कारण नसणार आहे दुसरं.
तर दादा आपलं रोज व्हिडिओ बघतात, जतवर आल्यात सांगलीमध्ये राहायला, तर असं सपोर्ट करा. चला तर झाले सगळं आता जेवण ते. तर इथं डायरेक्ट आता परत सांगलीला चालू आहे, कारण का माहिती आहे का मित्रांनो काम लावलाय. तर आणि विषय झाला माहिती आहे काय, पहिला कॉल केला मला, म्हणलं कुठं आहेस, मग मी म्हणलं की सांगलीमध्ये आहे. तर एक काम कर म्हणला. तर काम असं झालं की त्याचं बूट घेऊन यायचं सांगलीमधनं, उडल्यान शोरूमधनं त्याने टाकला इथं सर्व्हिसिंगला. तर ते घेऊया आणि मग आपल्याला घराला जायचं आहे. तर चला तर आलोय आता सांगलीला उडलँडमध्ये.
सोडलं नाही
तर आपलं शूट आता इथं शूट म्हणतो, सॉरी बूट घ्यायचं आहेत ना, ते सारखं लक्षात राहील झाले. तर बघूया आता कुठलं बूट आहे. चला.
तेरा.
तर सगळी जी बूट आहेत की 4000 5000 अशी सगळी इथं प्राईस लिहिली आहे. तर विषय झालाय, सकाळी मी तुम्हाला बोललो होतो की कोल्हापूरला जाणार आहे. तर आता झाले लेट झालाय माझ्यामुळं, कारण मला एडिटलाच अर्धा तास लागला. तर इथनं आम्ही डायरेक्ट कोल्हापूरला चाललोय. कोल्हापूरला काय तर ते गिफ्ट द्यायचं आहे दिवाळीचं. तर आता तिकडे चाललोय, एका तासामध्ये पोहोचतोय, 1-1.5 तासामध्ये.
तर कोल्हापूरमध्ये
अरे अरे, डोळ्यावर पडलाच, एकदम घाबरलो. इकडं कुठली गाडी आला लागला, म्हटलं आरशात बघायला लागलो तर.
कसलं घाबरला माहिती आहे. तर विषय झालाय कोल्हापूरमध्ये यायचं, तर विषय झालाय कोल्हापूरमध्ये यायचा विषय म्हणजे आहे की नाही, एवढी गर्दी आहे कोल्हापूरमध्ये आणि त्यात संध्याकाळी आलोय, लय म्हणजे लय गर्दी आहे एवढी. दिवाळीसाठी बाहेर निघला सोडा, त्यात काही विषय नाही. तर बघूया आता, ते फक्त एक पार्सल द्यायचं आहे आणि मग आमचं काम संपणार आहे. लगेच आम्ही रिटर्न जाणार आहे. रिटर्न गेल्यावरती आम्हाला सांगलीमध्ये शूट आहे. तर बघूया आता, चला. कोल्हापूरमध्ये हॉटेल महाराजापाशी आलोय, इथंच त्यांनी येणार आहेत, त्यांना द्यायचं आहे ते. तर बघूया आता, देत्याला काय व्हिडिओमध्ये घ्यायला नको, कारण जरासं अवघड आहे. डायरेक्ट तुम्हाला आता सगळं झाल्यावर जातानाच घेतो व्हिडिओ. तर चला. तर तुम्हाला म्हणलेलं सांगलीतलं शूट आपलं इथलं आहे, तर इथलं आहे बापटमळ्यापासलं दावणगिरी डोसा, त्याचा शूट करायचा आहे आणि पुढे जे चायनीज आहे त्याचा एक शूट करायचा आपल्याला. तर चला बघूया. तर मित्रांनो, सगळं टोटल आजचं शूट झालेलं आहे. आजचा आपला व्हिडिओ इथं स्टॉप करणार आहे. तर भावना आपली व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि भावना सबस्क्राईब तेवढं करा. चला.
घरला जायचं.